नमस्कार आणि स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, कडक पाण्याची समस्या नेमकी काय आहे आणि कॉर्झिन वॉटर सॉफ्टनर ती समस्या घरबसल्या कशी सोडवतो. चला तर मग सुरुवात करूया. आमचा उद्देश एकच आहे, भारतामधील प्रत्येक घरात सॉफ्ट आणि सुरक्षित पाणी पोहोचवणं. आज कॉर्झिनमुळे हजारो कुटुंबांचं दैनंदिन जीवन सोपं झालं आहे. कोर्झिनची सुरुवात एका साध्या विचारातून झाली. प्रत्येक घराला कडक पाण्यापासून मुक्त करायचं. महागडे प्लांट नाहीत, अवघड सिस्टीम नाहीत, तर प्रत्येक सामान्य कुटुंबाला परवडेल असा उपाय द्यायचा.
आपल्या घरात येणारं पाणी कडक असेल तर त्याचा परिणाम नळ, बाथरूम, गीझर आणि आपल्या त्वचेवरही होतो. पांढरे डाग, जाम झालेले पाईप आणि कोरडी त्वचा ही सगळी कडक पाण्याची लक्षणं आहेत.
कितीही स्वच्छता केली तरी डाग जात नाहीत. गिझर लवकर खराब होतो आणि साबण शॅम्पूचा खर्च वाढतो. हे सगळं आपल्यासाठी रोजचं डोकं दुखणं बनतं. याच समस्येवर एक सोपा, प्रभावी आणि परवडणारा उपाय म्हणजे Corzin water softener. Corzin water softener थेट ओव्हरहेड टँकमध्ये टाकायचा असतो. तो पाण्यातील कडकपणा कमी करतो आणि पाणी वापरण्यायोग्य सॉफ्ट बनवतो. यासाठी कोणतीही प्लंबिंग लागत नाही, मेंटेनन्स नाही, वीज नाही, सर्व्हिस नाही. फक्त टँकमध्ये टाका आणि विसरा. एक कॉर्झिन वॉटर सॉफ्टनर रोज साधारण 2000 लीटर पाणी फक्त 5 रुपयात सॉफ्ट करतो. संपूर्ण घरासाठी हे एक प्रभावी साधन आहे. या प्रॉडक्टचं आयुष्य तब्बल 2 वर्षे आहे आणि त्यावर मिळते 2 वर्षांची गॅरंटी. आजपर्यंत हजारो कुटुंबांनी कोर्झिनवर विश्वास ठेवला आहे आणि आपले आयुष्य सुखी केले आहे. आजच कडक पाण्याला कायमचा रामराम ठोका. कोर्झिन वॉटर सॉफ्टनर ड्रॉप करा, फरक अनुभवा. खाली दिलेल्या नंबरवरती आत्ताच कॉल करा.